चव्हाण साहेबांनी काँग्रेसचं तिकीट दिलं, पंचायत समितीचा उमेदवार केलं. बालाजीरावांसारखे, सुभाषरावांसारखे हजारो काँग्रेसची माणसं आज इथं उपस्थित आहेत. आम्हा सगळ्याला काँग्रेसचा झेंडा जर हातात कुणी दिला असेल तर तो चव्हाण साहेबांनी दिला. सगळ्याला सोबत घेऊन जायचा विचार कुणी दिला असेल तर तो चव्हाण साहेबांनी दिला. आज ज्या ज्या भागामध्ये आम्ही बहात्तर गावात जातो तिथे रस्ते असो, सभागृह असो, अनेक कामं चव्हाण साहेबांनी केलेले आहेत. सगळ्यांना उपलब्ध असलेले चव्हाण साहेब अनुभव जिंकतो का निष्ठा विकणारी माणसं जिंकतात असा सामना तुळजापूरच्या विधानसभेत असणार आहे. चव्हाण साहेबांचा अनुभव, काँग्रेसचा विचार, राणा जगजित सिंग पाटलाच्या निष्ठा विकण्याच्या विरोधामध्ये इथं निवडून आल्याशिवाय राहणार नाही. काळजी करू नका. महालक्ष्मीच्या साथीनं सांगतो की उद्या जर महाविकास आघाडीचं सरकार आलं, काँग्रेसचं सरकार आलं तर हेच राणा पाटील पुन्हा घड्याळ घ्यायला सोडून देतील, पुन्हा कमळ सोडून देतील आणि मला घ्या म्हणून येतील. काँग्रेस पक्षामध्ये येणाऱ्याची संख्या वाढली. ही सगळी मंडळी या देशाला काँग्रेसनं स्वातंत्र्य मिळवून दिलं, या देशात लोकशाही संविधान काँग्रेसनं आणलं, या देशामध्ये काँग्रेस शिवाय सर्वसामान्य लोकांना पर्याय नाही. हे दहा वर्षाच्या या कमलाबाईला निवडून दिल्याचा आमचा अनुभव आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढे जेवढे काँग्रेस सोडून गेले त्या सगळ्यांना यावं लागेल आणि काँग्रेसच्या सर्व धर्मसमभावाच्या गोरगरिबाच्या विचाराच्या दिंडीचाच वारकरी व्हावं लागेल असा विश्वास व्यक्त करतो आणि आदरणीय साहेबांना विनंती करतो.